नमस्कार, मी Rahul Kulkarni. व्यवस्था म्हणून कालही आपल्याला न्यायालयाबद्दल आदरच होता, आजही आहे, उद्याही राहील. कारण आपल्याकडे रामशास्त्रींची परंपरा आहे आणि आपल्याला असं वाटतं की व्यवस्थेतले काही का असेना पण लोक व्यवस्थित आहेत म्हणूनच व्यवस्था व्यवस्थित चालते. मग अशा वेळेला जेव्हा स्वतःच सर्वोच्च न्यायालय असं म्हणतं, क्रिकेटच्या मैदानावरच्या उपमेचा एक वापर करून की स्लॉग ओव्हरमध्ये जसं सिक्सर मानता मारतात, कारण आता do or die सारखी सिच्युएशन आहे किंवा रन रेट वाढवायचा आहे किंवा समोरचं जे लक्ष आहे ते काय गाठता गाठता येत नाही आहे. मग अशा वेळेला जसं जमेल तसे वाकडे तिकडे क्रिकेटच्या क्रोनॉलॉजीमध्ये जे अगदी आयडियल बुक शॉट्स असतात तसे न मारता कशाही पद्धतीनं इन्व्हेंट केलेले शॉट्स मारायचे आणि मग त्याची उपमा देऊन जर ह्या देशाचे सरन्यायाधीश असं म्हणतात की न्यायाधीशामध्ये निवृत्तीपूर्वी सिक्सेस मारण्याचा वाढता ट्रेंड आहे, तर अर्थातच आपण म्हणू की हे भ्रष्टाचाराचे काहीतरी नवीनच ट्रेंड आहे जो सरन्यायाधीशांच्या लक्षात आला आहे. आणि पुढं त्याच सुनावणीच्या दरम्यान जर ऑर्डर्स सन्माननीय न्यायाधीशांनी दिलेल्या स्पष्टपणे बेईमान असतील तर, असं जर न्यायालयीन प्रक्रियेमध्ये येत असेल तर माझ्या मते हे चांगलंच आहे. कारण ह्याची चर्चा तर व्हायला लागली. कारण पूर्वी काय होतं, मला आठवतं गुजरातमध्ये मिड डेतल्या एका चार पत्रकारांच्या समूहानं मिळून तारखा वाढवून घेण्यासाठी कैसे पैसे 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 द्यावे लागतात न्यायालयामध्ये ते दाखवलं. स्टिंग ऑपरेशन होतं, अहो त्यांना जेल झाली. तेव्हाही माझा हा स्टँड होता. आणि पुन्हा एकदा मी सांगतो, अशा अनेक स्टिरिओटाईप्स ब्रेक आपण केलेले आहेत म्हणून की महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेला अनेक न्यायालयांच्या न्यायमूर्ती संदर्भातल्या त्यांच्या कथित भ्रष्टाचारासंदर्भातल्या कारवायाचे तपशील हाती आले आणि तेव्हा मी सगळे ऑड्स दूर करून ती बातमी सांगितली, ती यूट्यूबला अवेलेबल आहे. त्यानंतर अनेक वेळेला न्यायाधीशांच्या भ्रष्टाचाराची प्रकरणं सांगितली, ती न्यायव्यवस्थेबद्दल सन्मान आहे म्हणून. कारण न्यायव्यवस्था जितकी चांगली, पत्रकार जेवढे त्यांच्या व्यवसायाला प्रामाणिक, राजकारणी जेवढे सामाजिक कळकळ बाळगणारे आणि प्रत्येक व्यवस्था आपापली जबाबदारी पार पाडणारी, तर हा देश सुधारायला फार वेळ लागणार नाही. आणि म्हणून हे सगळं प्रकरण की ज्याच्यामध्ये सरन्यायाधीश म्हणतायत की निवृत्तीपूर्वी न्यायाधीशांना सिक्सेस मारण्याचा जो वाढता ट्रेंड आहे तो धोकादायक आहे, ते सगळं प्रकरण आपण लक्षात घेऊ. काय झालंय, न्यायव्यवस्थेतल्या भ्रष्टाचाराची आश्चर्यकारक सार्वजनिक कबुली म्हणून ह्या सगळ्या प्रकरणाकडे बघितलं जातंय. बुधवारी मुख्य न्यायाधीश सूर्यकांत यांच्या नेतृत्वाखालील सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठात सुनावणी सुरू होती आणि त्यावेळेलाच खंडपीठ असं म्हणालं की निवृत्तीच्या पूर्वसंध्येला न्यायाधीश बाह्य विचारासाठी अनेक आदेश पारित करतायत आणि तो वाढता ट्रेंड आहे.
प्रकरण काय? मध्य प्रदेशातल्या एका प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जजनं त्यांच्या निवृत्तीच्या दहा दिवस आधी निलंबनाला आव्हान देणारी याचिका दाखल केलेली आहे. इंटरेस्टिंग काय झालं की त्या नेमक्या काळामध्ये न्यायाधीशांच्या संदर्भामध्ये वय वाढवलं गेलं, ते सिक्स्टीवरून सिक्स्टी टू केलं. हे न्यायाधीश हे साठाव्या वर्षी निवृत्त होणार होते, पण त्यांना त्याचं माहितीच नव्हतं की आपलं वय वर्ष सिक्स्टी टू झालंय. पण मग काय झालं पुढं की त्यांचा समजा तीस नोव्हेंबरला I think त्यांची रिटायरमेंट होती आणि एकोणीस नोव्हेंबरला ते निलंबित झाले. का निलंबित झाले? तर कथितपणे त्यांनी पारित केलेल्या दोन न्यायिक आदेशामुळं सी जे आय कांत आणि न्यायमूर्ती जोमियाल बागची यांच्या खंडपीठानं असं सांगितलं की याचिकाकर्त्यांना, म्हणजे इथे प्रिन्सिपल ते डिस्ट्रिक्ट जज आहेत, निवृत्तीच्या अगोदर सिक्सेस मारायला सुरुवात केली, ही एक किंवा हा एक दुर्दैवी ट्रेंड आहे. आणि ते खरंच आहे. आयुष्यभर इमाने इतबारे राहायचं आणि आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावरती तुमच्या अधिकारात जो काही अधिकार आहे त्याचा पूर्ण वापर करायचा आणि ह्यावर याव पैसे कमवायचे, अशा ट्रेंडबद्दल बहुधा सरन्यायाधीश बोलू इच्छित आहेत. पण पुढं त्यांनी एक वाक्य वापरलंय सरन्यायाधीशांनी की मी यावर विस्तारानं बोलू इच्छित नाही. माझं तर मत आहे त्यांनी विस्ताराने बोलायला हवं. जितकी ट्रान्सपरन्सी तुम्ही व्यवस्थेत आणाल, जितकं आपल्याच ह्या व्यवस्थेतल्या अधोगतीवर बोलाल, तितकं काळ तुम्हाला त्याच्यात सुधारणेला वाव आहे. न्यायिक अधिकाऱ्यासाठी हजर राहिलेले ज्येष्ठ वकील, कारण ते त्यांच्यासाठी म्हणजे त्या न्यायाधीशांसाठी ज्येष्ठ वकील विपिन सांघी, ते पण स्वतः सर्व एका न्यायालयाचे जज राहिलेले आहेत. तर ते असं म्हणाले की सन्माननीय न्यायाधीशाचं, प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जजचं प्रभावी करिअर आहे, त्यांचे वार्षिक गोपनीय अहवाल खूपच चांगले आहेत, त्यांची रेटिंग चांगली आहे. ते तीस नोव्हेंबरला निवृत्त होणार होते, पण एकोणीस नोव्हेंबरला निलंबित झाले. कथितपणे दोन न्यायिक आदेशामुळं अधिकाऱ्याला का शिक्षा देऊ जा का शिक्षा दिली जावी? बरं, हे जे स्वतः न्यायाधीश जे वकील म्हणून त्यांच्यासाठी प्लीड करतायत ते दोन वर्षापूर्वी उत्तराखंड उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती होते, ते निवृत्त झालेत. त्यानंतर सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की न्यायिक अधिकाऱ्याविरुद्ध म्हणजे ह्या जज विरोधामध्ये चुकीचे आदेश आदेश पारित केल्याबद्दल शिस्तभंग कारवाई सुरू केली जाऊ शकत नाही का? त्यासाठी त्यांना निलंबित केलं जाऊ शकत नाही. पण जर आदेश स्पष्टपणे बेईमान असतील तर, सरन्यायाधीशांचंच मत आहे की हे जे ग्रोईंग ट्रेंड आहे शेवटच्या दिवशी, शेवटच्या आठवड्यात, शेवटच्या महिन्यात सिक्सर मारण्याचा, तो केवळ बेईमानी करण्यासाठी आहे का? वीस नोव्हेंबरला सुप्रीम कोर्टनी मध्य प्रदेश सरकारला निवृत्तीची तारीख एका वर्षानं पुढे ढकलण्याचा निर्देश दिला होता, कारण राज्यानं राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय बासष्ट वर्षापर्यंत वाढवलं होतं. जे न्यायाधीश होते तीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीसला निवृत्त होणार होते. न्यायिक अधिकाऱ्याला ते माहितीच नव्हतं. जेव्हा त्यांनी ते आदेश पारित केले, म्हणजे ते खरं तर दोन वर्ष आत्ता म्हणजे आता पुढच्या वर्षी ते निवृत्त होणार होते, पण त्याच्या आधीच त्यांचं सस्पेन्शन झालं, कारण त्यांनी जे एक आदेश पारित केले दोन, त्याच्याबद्दल काहीतरी संशय आहे. मग खंडपीठानं वकील महोदयांना विचारलं की अधिकारी निलंबनाला आव्हान देण्यासाठी उच्च न्यायालयाकडे का गेले नाहीत? त्याच्यावरती पूर्वीचे न्यायाधीश असलेले पण आता ह्या न्यायमूर्तीसाठी वकिली करत असलेले सांघी असं म्हणाले, कारण ते पूर्ण खंडपीठाचा निर्णय आहे. न्यायिक अधिकाऱ्याला वाटलं की निष्पक्ष सुनावणीसाठी ते सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणं योग्य आहे. म्हणजे थेट मधल्या न्यायालयाला वगळून, थेटपणे हायकोर्टाला वगळून ते आता सर्वोच्च न्यायालयामध्ये आलेत आणि मग त्याच्यावर बरीच चर्चा झाली. मी थोडंसं आणखी माहिती घेतली की हे नेमकं प्रकरण काय बाबा. तर ह्या न्यायाधीशाचं नाव आहे राजाराम भारतीय. ते पन्ना मध्य प्रदेशातले प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट अँड सेशन जज होते. तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला ते मूलतः रिटायर होणार होते, कारण ती मुदत वाढल्यास त्यांना माहिती नव्हतं. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला मध्य प्रदेश उच्च न्यायालयाच्या प्रशासकीय बाजूनं, ज्याला फुल कोर्ट डिसिजन म्हणतो, त्यांना निलंबित केलं. निलंबनाचं कारण सांगितलं की निवृत्तीच्या अगोदर त्यांनी दोन न्यायिक आदेश पारित केले. ते कोणते आदेश होतं त्याचे कुठलेही तपशील आता आपल्याकडे उपलब्ध नाही. न्यायाधीशाने थेट सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली, निलंबन रद्द करण्याची आणि पूर्ण सेवेच्या लाभासह पुनर्स्थापित मला करावं असं त्यांचं मत आहे. त्यांचे जे ज्येष्ठ वकील आहेत, ज्यांचं मी आधीच नाव सांगितलं, विपिन सांघी, त्यांनी युक्तिवाद केला की ही अशा पद्धतीची शिक्षा ही न्यायिक स्वातंत्र्याला धक्का आहे, न्यायाधीशांचं करिअर फारच उत्तम होतं वगैरे. सर्वोच्च न्यायालयाचं खंडपीठ आहे ते सी जे आय सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जोमियाल बागची यांचं आहे. आणि मग आता सी जे आयचं जे निरीक्षण होतं ते मी तुम्हाला सांगितलं, त्यात वेगवेगळ्या पद्धतीची क्रिकेटची उपमा पण त्यांनी काय दिली ती. आणि आता पुढं त्याची सुनावणी होणार आहे आणि जेव्हा त्याच्यावरती अंतिम निवाडा येईल त्यावेळेला आपल्याला ते कळेल. सुनावणी झाली सतरा डिसेंबरला, म्हणजे कालच झाली ती सुनावणी आणि आज त्याचे सगळे तपशील मी तुम्हाला सांगतोय. हे का महत्वाचं आहे? तर व्यवस्थेतल्या गैरव्यवस्थेबद्दल थेट सर्वोच्च न्यायालयाला पण काहीतरी माहिती असतेच की हो. शेवटी मी ज्या क्षेत्रात काम करतो त्या त्या क्षेत्रात काय चाललंय इथपर्यंत मला पूर्ण माहिती असतं. म्हणून आपल्याला जे योग्य आहे ते योग्य कसं आहे आणि त्यांनी समाजित कसं आहे हे सांगणं कर्तव्य, तेच सूर्यकांत यांनी केलं आणि ते त्यांनी देशाला सांगितलेलं असल्यामुळे ह्या निमित्ताने फक्त मध्य प्रदेशच नाही तर भारतभरातल्या इन्क्लुडिंग महाराष्ट्रातल्या न्यायव्यवस्थेमध्ये ही चर्चा सुरू झाली की असे किती न्यायाधीश असावेत किंवा किती न्यायाधीशांनी अशा पद्धतीची निकालपत्र दिली आहेत की जी दिसत आहे की त्यांच्या आयुष्यभरच्या उत्तम, संशयास्पद, व्हॉटेव्हर तुम्हाला जे काय म्हणायचंय त्या कारकिर्दीवरचा एक मोठा असा सिक्सर आहे. शेवटच्या क्षणाला स्लॉग ओव्हरमध्ये मारलेले सिक्सर. थांबूया आपण इथे. अशा प्रत्येक छोट्या मोठ्या घडामोडीकडं मी आवर्जून का लक्ष देतोय, कारण समाजासाठी ते गरजेचं आहे. थांबूया.